मुख्यमंत्र्यांच्या रक्तात संघाची विचारधारा, प्रवीण दरेकरांचं वक्तव्य तर बौद्धिक दीक्षाभूमीवर होतं आमची फुले शाहू आंबेडकरांची विचारधारा, मिटकरींचं तिखट प्रत्युत्तर. लक्षवेधीला मंत्री उपस्थित नसल्यानं बच्चू कडू आक्रमक, तर रात्रभर कामकाज चालत असल्यानं होतो उशीर, वळसे पाटलांची सारवासारव. वंचितला इंडिया आघाडीमध्ये घेण्याबाबत नेते अनुकूल, वंचितकडे ठाकरे गटानं प्रस्ताव मागवला, प्रस्तावानंतर इंडियाच्या नेत्यांमध्ये चर्चा, सूत्रांची माहिती. खासदारांच्या निलंबनाविरोधात पुण्यामध्ये शरद पवार गट आक्रमक, वारजे भागात केंद्र सरकारचा निषेध करत आंदोलन. विश्वास नांगरे पाटील पुण्याचे नवे आयुक्त होण्याची शक्यता, गृह मंत्रालयाच्या आदेशापूर्वीच शिंदे गटाच्या पदाधिकाऱ्यांना व्हॉट्सअप स्टेटस ठेवल्यानं चर्चा. आणि महाराष्ट्रात नव्या कोरोना व्हेरिएंटचा शिरकाव, ठाण्यामध्ये आढळला JN1चा रुग्ण, आरोग्य सांभाळण्याच्या सूचना.